तुम्ही काय आहे ना एवढी सुंदर स्त्री असते की नाही गाडीचं चाक रुतलं गाड्यातनं पटकन उतरायचं बैलांना प्रेमाने म्हणायचं "हे चला की रे मला रेस जिंकून दे की रे शर्यत जिंकून दे की रे. बैलगाडा काय रेल्वे गाडी पण निघाली असती खड्ड्यातनं बाहेर.
खरंय खरंय.
आहे का नाही
नाही नाही मला आधी रायाने सांगितलं होतं ना असं पाया पडून काही होत नसतं.
हा.
म्हणून म्हटलं थांब आता त्यालाच येऊ दे.
जिगर लागतोय. त्याचा जिगर गाव तुम्ही वापरून घेतलाय सर पण ह्या सगळ्यामध्ये जय भाऊंचं आपल्याला लय आवडतं. आपली बुलेट कुठं चाक रुतत नाही काय नाही डगडग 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 करत यायचं निवांत बॉडी बिडी दाखवायची फायटिंग करायची मजा आहे सगळी. माझ्या मित्राला परवा मी सांगत होतो तो मला म्हणला "अरे, एका मालिकेमध्ये दोन बॉडी बिल्डर हिरो एवढे बॉडी बिल्डर हिरो त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम होतो. म्हणलं तुला काय प्रॉब्लेम होतो? म्हणे नाही तो राया आला पंढरपुरात की सगळ्या कोंबड्या सैरा वैरा पळायला लागतात.
ए, मी व्हेजिटेरियन आहे पण.
असं झालं का?
प्युअर व्हेज अंड पण नाही खात.
अंड पण नाही खात हा माणूस मी मी तेच म्हणलं की बाबा रायाची बॉडी जर अशी झाली असं तुला वाटत असेल तर मग जयची बॉडी कशाने झाली तर तो म्हणला दुधानी
रामकृष्ण हरी माऊलींचा माऊली. काय काय काय
आता अफवा लोक पसरवतात काय काय बोलतात बाबा आपल्याला काय माहित नाही. मोठ्या मोठ्या लोक तुम्ही आता स्टार लोक तुमच्याविषयी गावातले लोक काय काय बोलत असतात नाही का? हा बोलण्यावरून आठवलं जायला मी काय बोलतोय आज तुम्हा सगळ्यांना बोलतं करायला मी इथं बोलवलंय. मी बोलायला लागलो तर हे म्हणतील हा कोण बोलतोय काय बोलतोय कधीचा काय कायच्या चेहऱ्यावर दिसतोय म्हणतो प्रश्न.
नाही पण तुला माहितीये का तू मगाशी बोलला माझी दुधाने बनली बॉडी ती हे उलट आहे.
हा. उलट आहे ना
काय उलट आहे.
विशालची दुधाने बनेल आणि माझी माझ्या कोंबड्या पडतात मला बघून.
तुम्ही तुम्ही काय करा तुम्ही एकत्र फिरू नका कारण काय होतंय ना कोंबड्या पळायला लागले की वाटतंय तुझ्यामुळे घाबरून पळतायत आणि ह्यो दुधाने बॉडी बनवतो असं वाटतंय तसं नाही आहे तो व्हेजिटेरियन आहे हा अंडी खातोय. कधी त्याच्या बर्थडेला बिड्डेला काय तुम्हाला द्यावंसं वाटलं अंड्याचा ट्रे द्या. हा? तर अं, आता आपण त्यांना बोलतो करूया त्यांना प्रश्न विचारूया नीनाताई आज अनेक वर्षांनी.